Doctor Kalmadi Shamrao secondary school, Kannada माध्यम, एरंडवणे या शाळेत ग्रेस लेडीज ग्लोबल संघटना सिंगापूर, यू एस ए आणि RITAA इंडिया फाऊंडेशन भारत यांच्या संयुक्त विद्यमाने फेस्टिव्ह इव्हेंट दोन हजार बावीसचं आयोजन इयत्ता आठवी, नववी आणि दहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनींसाठी सतरा सप्टेंबर रोजी करण्यात आलं. या फेस्टिव्ह इव्हेंटची थीम होती गर्ल्स एम्पॉवरमेंट. या थीमवर आधारित मुलींमध्ये असलेल्या नॉन अकॅडमिक पॅशन म्हणजेच दिया आणि राखी मेकिंग, रांगोळी आणि मेहंदी, होम डेकॉर आणि ग्रीटिंग कार्ड, ड्रॉइंग आणि फॅशन शो या या आठ कॅटेगरींचा समावेश होता. विद्यार्थिनींमधील सुप्त गुणांना वाव देणं आणि त्यांना आणि शाळेला ग्लोबल प्लॅटफॉर्म मिळवून देणं हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. यामधील सहभागासाठी विद्यार्थिनींना ग्रेस लेडीज ग्लोबल संघटनेकडून प्रमाणपत्र देण्यात आलंय. फॅशन शोमध्ये एकूण एकोणनव्वद विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. फॅशन शोची थीम होती वॉक विथ कॉन्फिडन्स. विद्यार्थिनींनी या सर्व कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय आणि या सर्व विद्यार्थिनींना प्रोत्साहन देण्याचं काम सर्व विद्यार्थ्यांनी केलंय. या कार्यक्रमाचे गिफ्ट स्पॉन्सर सामाजिक कार्यकर्त्या सुहासिनी बिवलकर आणि ॲस्ट्रोचे संस्थापक आचार्य डॉक्टर योगेश कुमार यांनी केलंय. यामध्ये प्रत्येक कॅटेगरीमधील तीन अशा एकूण चोवीस विजेत्या मुलींना स्पॉन्सरशिप स्वीकारणाऱ्या पाहुण्यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली आहेत. यावेळी ॲस्ट्रोयोगच्या आधारस्तंभ सीमा कुचेरिया आणि काउन्सिलर रुपाली जाधव विद्यार्थिनींना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित होत्या. यावेळी रांगोळी स्पर्धेत प्रथम क्रमांक ऐश्वर्या कांबळे, द्वितीय क्रमांक सपना अस्की आणि तृतीय क्रमांक सौभाग्य हिला मिळालाय. मेहंदी स्पर्धेत प्रथम क्रमांक पद्मा शेखर, द्वितीय क्रमांक अंजली दोडमनी, तृतीय क्रमांक लक्ष्मी मडिमनी. होम डेकोर स्पर्धेत प्रथम क्रमांक लक्ष्मी बागायतदार, तृतीय द्वितीय क्रमांक नागरत्ना तंदूर, तृतीय क्रमांक अश्विनी मेकेरी. दिया डेकोरेशन स्पर्धेत अनुक्रमे ऐश्वर्या, शीतल आणि अफसाना यांना मिळालाय. तर ग्रीटिंग कार्ड स्पर्धेत अनुक्रमे मेघा, अंकिता, भाग्यश्री यांना मिळालाय. तर राखी मेकिंग स्पर्धेत अनुक्रमे मीनाक्षी, सीतम्मा, रेणुका कोळी. चित्रकला आणि पेंटिंग स्पर्धेत अनुक्रमे अंकिता कांबळे, त्रिवेणी धनगर, कावेरी आणि फॅशन शो स्पर्धेत अनुक्रमे भाग्यश्री, सौम्या आणि रुक्मिणी रावजी यांना पारितोषिक पटकावली आहे. या कार्यक्रमाचं आयोजन RITAA इंडिया फाउंडेशनच्या संस्थापिका आणि ग्रेस लेडीज ग्लोबल संघटनेच्या राजदूत डॉक्टर रीता शेटिया आणि ग्रेस लेडीज ग्लोबल संघटनेच्या club member H C doctor Savita Shetiya यांनी केलंय. तर डॉक्टर सोना पांडे यांनी मार्गदर्शन केलंय. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे प्रिन्सिपल चंद्रकांत हरकुटे, शिक्षिका विमला मार्डीस, श्रेया हब्बू, उषा मोरे, शोभा पंचांगमठ, माजी शिक्षक सदानंद तावगेरी, पूजा पुजारी आणि शिक्षकेतर बसप्पा जवारी आणि मनीषा परदेसी यांनी मदत केली आहे.
नमस्कार.
मी चंद्रकांत हारकोडे, डॉक्टर कलमाडी शामराव हायस्कूल, कन्नड मीडियम, पुणे इथे मी मुख्याध्यापक आहे. आज अ, आमच्या शाळेत, कन्नड माध्यम शाळेत ग्रेस लेडीज ग्लोबल ऑर्गनायझेशन सिंगापूर व रिटा इंडिया फाउंडेशन संयुक्तरित्या मुलींसाठी गर्ल्स एम्पॉवरमेंट हे एक इव्हेंट घेतले गेले. हे event festive event two thousand twenty two अंतर्गत हे मोठे इव्हेंट घेतले गेलेलं आहे. ह्या इव्हेंटमध्ये अ, ब- आमचे सगळे विद्यार्थिनींना एक ग्लोबल प्लॅटफॉर्म मिळाले. त्या ग्लोबल प्लॅटफॉर्मवर मुलींच्या त्या अंतर्गत जे स्किल्स आहेत, ते एक स्किलला वाव देण्यासाठी, ते प्रदर्शित करण्यासाठी हे प्लॅटफॉर्म खूप उपयोग ठरणार आहे. आमच्या सगळ्या मुलींनी प्रत्येक आपल्यामध्ये असलेल्या कलागुणांना वाव देऊन ते इथे आपले इ- इ- अ, कार्यक्रमामध्ये प्रदर्शित केले. सकाळी आठ वाजल्यापासून आमचे हे कार्यक्रम सुरू होता, आत्ता पूर्ण झालेला आहे. सगळे विद्यार्थी खूप खूप एन्जॉय केलेला आहे. हे एक ग्लोबल प्लॅटफॉर्म देण्यासाठी अ, हे ग्रेस लेडीज ग्लोबल ऑर्गनायझेशन व रि रिटा इंडिया फाउंडेशनने दिलेलं हे बहुमूल्य अ, एक प्लॅटफॉर्म, त्यांच्यासाठी ते दोन्ही संस्थेला मी आभारी आहे. धन्यवाद.
Hello, uh, I am Mister Sadanand. Uh, I am an ex-teacher of Doctor Kalmadi Shamrao High School, Kannada Medium, Pune four. Today, uh, in our school, Grace Ladies Global Organization and Rita India Foundation has conducted uh, various uh, creative activities, especially drawing, uh, rangoli, um, rakhi making, and fashion show to focus on uh, women empower, uh, empowerment. Especially our uh, girl students uh, performed uh, very well in each and every activities. Thank you.
I am Suhasini Bivalkar. I am uh, this uh, Rita Foundation, uh, Grace Ladies Global Organization and Rita Foundation. They have organized one function in Karnataka High School. For that, I have given the mm, sponsorship because I am interested in empowerment of uh, women, and they are they should come forward for in all other uh, walks of life. That is why. So thank you very.
नमस्कार, माझं नाव रुपाली रनवरे जाधव.
आज ग्रेस लेडीज ग्लोबल ऑर्गनायझेशन आणि अ, रिटा इंडिया फाऊंडेशन यांच्यातर्फे अ, कलमाडी स्कूलमध्ये जो काही आज कार्यक्रम घेतला आहे उमर वुमन एम्पॉवरमेंटसाठी, तो कार्यक्रम खूपच छान झाला आहे. प्रत्येक मुलीला त्यांच्यातली जी कला आहे ती सादर करण्याची संधी मिळाली आहे. यातर्फे मुली प्रत्येक मुलीला आपापल्या गुणांना वाव देता येत आहे आणि त्यातूनच मुलींचं मुलींमध्ये अ, काय कलागुण आहे ते बाहेर करण्याची अ, म्हणजे करण्याची संधी मिळाली आहे. त्यासाठी ग्रेस लेडीज ग्लोबल ऑर्गनायझेशन आणि रिटा इंडिया फाऊंडेशन ह्यांचं मी एकतर पहिलं तर स्वागत करते आणि त्यांना धन्यवाद देते. असेच प्रोग्राम त्यांनी करत राहावे आणि मुलींना एम्पॉवरमेंट करण्यासाठी हे जे प्रोग्राम असे राबवत आहे हे सतत सतत राबवावे आणि मुलींना अ, पूर्ण आपल्या देशातच नाही तर पूर्ण जगामध्ये आपल्या ह्या अ, अशा मुलींना आपण पुढे घेऊन जाण्याची संधी देत राहावे. Thank you.
Hello, I am Kritika Patil from Standard ten, uh, Doctor Kalmade Shamrao High School. So today from Grace Ladies Global uh, Organization, from RITAA India Foundation, uh, they organized a uh, program for us, for uh, especially for girls, and they gave us a best uh, platform for uh, learn anything, and uh, we learned so many things in this program. Especially girls are uh, um, uh, girls are performed in this program. Uh, we created so many greeting cards, uh, diya making and uh, drawings, rangolis. Uh, the
नमस्कार, तर माझं नाव आहे स्नेहा कलशे. मी डॉक्टर कलमाडी शामराव हायस्कूलमधनं बोल बोलत आहे. तर आज आमच्या इथं ग्रेस लेडीज आणि रीता रीता इंडिया फाउंडेशन ह्यांच्याकडनं एक प्रोग्राम ऑर्गनाईज केलं होतं. त्याच्यात आम्ही त्यांच्या मुलींच्या स्किल असे त्याच्यात त्या त्या ह्याच्यात उतरवायचे होते. आम रांगोळी, ड्रॉइंग इत्यादी असे कॉम्पिटिशन्स ठेवले होते. त्याच्यात आम्ही सगळ्या मुलींनी आमचे स्किल त्याच्यात उतरवले होते. तर ह्या हे सगळं ऑर्गनाईज करण्यासाठी त्यांचा धन्यवाद सांगते मी.
नमस्कार, मी लक्ष्मी मलेश मड्डीमणी, अ, शामराव हायस्कूलमधून बोलते आहे. ग्रेट लेडीज अँड नीता इंडिया फाउंडेशनमधून आम्हाला खूप काही ॲक्टिव्हिटीज दिलेले आहेत. राखी बनवणे, ग्रीटिंग कार्ड बनवणे, होम डेकोरेट करणे, मेहंदी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा बनवणे, हे ह्या सगळ्यांमधून आम्हाला काय काय शिकायला भेटतं ते सगळं सांगितलेलं आहे. रँक काढलेले आहेत, खूप जणांचे रँक चांगले निघले आहेत. सगळ्यांना खूप आभारी देत आहे आम्ही.
प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे.